खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
यंत्रमागधारकांच्या अतिरिक्त वीज सवलतीचा मुद्दा संपुष्टात. ऑनलाइन नोंदणीची अट मंत्रिमंडळ बैठकीत रद्द. राज्यातील 27 अश्वशक्तीवरील यंत्रमागधारकांना 75 पैसे व 27 अश्वशक्ती खालील यंत्रमागधारकांना 1 रुपया अतिरिक्त सवलत देण्याचा निर्णय शासनानं घेतला होता. मात्र ही सवलत घेताना यंत्रमागधारकांना ऑनलाईन आणि ऑफलाईन नोंदणीची अट घातली होती. ही अट रद्द करून सवलत लागू करावी अशी मागणी वस्त्रोद्योग वर्तुळातून केली जात होती. तसा निर्णयही घेण्यात आला होता. मंगळवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत ऑनलाईन नोंदणीची अट मार्च 2025 पर्यंत शिथिल करण्यात आल्यानं यंत्रमागधारकांना मोठा दिलासा मिळालाय.
वीज सवलतीचा लाभ घेण्यासाठी घातलेली ऑनलाईन नोंदणीची किचकट अट काढण्यासाठी आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मदन कारंडे, वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांच्याबरोबरच शहरातील सर्वच यंत्रमागधारक संघटनांनी शासन दरबारी प्रयत्न केले होते. राज्य शासनाने आज घेतलेल्या या निर्णयाची पूर्वलक्षी प्रभावाने अंमलबजावणी करणे गरजेचं आहे, अशा प्रतिक्रिया वस्त्र उद्योगातील जाणकारांमधून व्यक्त केल्या गेल्या. दरम्यान या निर्णयाचा लाभ राज्यातील सुमारे 50,000हून अधिक यंत्रमागधारकांना होणार आहे. त्याचबरोबर वर्षाकाठी या वीज सवलतीपोटी राज्य शासनाला सुमारे 350 ते 400 कोटी रुपयांची तरतूद करावी लागणार आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.